How you feel about it? People saying you ain't gonna be shit. Late nights staying up, wishing you was different. The pills is how you dress is your only friend.
so हे नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे उज्जैन फर्स्ट डेचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग आहे आणि आम्ही सगळे आता मित्र जात आहोत. आम्ही टोटल 12 जण आहोत आमच्या कॉलेजमधले, सगळे मिक्सअप आहोत. तर बघा एवढे जण आहेत हे. आणि आता आम्ही जात आहोत ते म्हणजे उज्जैनला, आपल्या महाकालेश्वरला पाया पडायला. गाडीवर चाललेले आहेत. ऑलरेडी आम्ही आता वसईला थांबलो आणि ब्लॉग करतोय स्टार्ट. ॲक्च्युली आम्ही खरं कल्याणला बसलो. आता हे काय काय जण फोटो काढतायत, आतमध्ये गेलेले आहेत आणि बघूया आता कसं ॲडजस्टमेंट होत आहे ते. विषय नाही आहे, फक्त थंडीचं सगळी सोय करून ठेवलेली आहे. आता सगळे सामान घेतलं आहे, जास्त तर का गरम कपड्याने भरले. चला
तर मित्रांनो, आता आल्याला ट्रॅव्हलिंगच्या सर्वात पहिले खर्चाचे पैसे जात आहेत, अकाउंटमध्ये डिडक्ट होणार आहेत आणि हे गेले. तर आता निघालो आम्ही वसईवरनं, आमची train सुटली आहे. तर अंदाजे माझ्या मते 10:30 वाजेपर्यंत आपण पोहोचू उज्जैनला.
भेटलो. अजून अजून काय, अजून काय, आता बोल, आता बोल. मनातच राहू दे. मग नंतर काय टेन्शन नाही.
आता काय जरा खेळूया timepass म्हणून card.
Father moved you out of town. Used to be a city girl, but living in the country now. Used to be an open book, but now you keep a secrets. 'Cause they the only thing that
तर इकडे बघू शकता शुभमच्या अंगातले इरमान इकडे जागे झालेले आहेत आणि मस्ती चालू आहे तो आपल्या आयुषसोबत. अरे जागा झाला.
never leaving. How you feel about me now? Would you wanna be me? How you feel about me now? Would you come and see me? How you feel about me now? Would you just believe me?
सगळे गुजरातीचे, कारण की आम्ही आता आलो आहे ते सुरतचे, सुरत स्टेशनला आलो आहे आता मित्रांनो. फालतूगिरी नको. तर अजून काही स्टेशन आहेत 10-15, त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही जाणार आहोत ते म्हणजे आपलं उज्जैनला. तर खूप मजेशीर एक्सपिरियन्स चालू आहे आपला सुरतला जाण्याचा. आता बघूया काय काय मजा येते ती. घेतलंय तर.
तर इकडे आयुष लाईट काढताय कारण की आता आम्ही जरा झोपतो आहोत म्हणून.
तर ही अशी पोरा आणि ही केसाळ सेक्सी.
आणि इकडे पिसाळलेला गोरू म्हणजे आदित्य नकाशे, ह्यो जागो झालो आणि आता खुळावलो, बाकी काय बोलला.
स्पायडरमॅन तो बघ कुठे गेली ती
स्पायडरमॅनची आवडली आहे.
आफ्रिकन ब्लॅक स्पायडर कुठे गेली?
आणि इकडे दोघे बसले आहेत ते म्हणजे आपलं अजय आणि प्रतीक.
लाडू आहे.
आणि हे काय चावटपणा करत आहे अजय.
अरे आम्ही एक नंबरची पोरा चालू इकडे. आपली बघू शकता मस्तपैकी बॅग बिग काढून थंडीत ना कोलंबी झाली यांची. तर यो यो करत आपले पोज देत आता गेली जा, ते स्लो दिली. आपण आता उतरूया. सगळे एकत्र बॅग बिग आता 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 असून उघडू नको, थंडी बेकार ना. पुण्य और पावन ऐसी धरती है उज्जैन की, और यहाँ पे हम अभी अपने सुवर्ण नहीं कह सकते बट
पाप बहुत है हमारे.
पाप बहुत है, और वो पाप लेके हम अपने महाकाल के पास जा रहे हैं कि उसका कुछ निवारण हो सकता है. इसलिए महाकाल से यही प्रार्थना है कि हमारे सभी पापों का निवारण हो और इन सभी पाप करने वाले व्यक्तियों का <laughs> भी सबसे महंगा पाप करते हैं. ये तो बहुत पाप करके हो चुका है, ये बोल नहीं सकता. अभी मैं पावन धरती पे आया हूँ. इल्लो इल्लो. फायनली आता आपण पोचलेलो आहोत पहिल्या प्लॅटफॉर्मला उज्जैनला. उज्जैनच्या रेल्वे स्टेशनला होत आता. आता बघूया, एक माणूस यायचा आहे मेन, जो आम्हाला घेऊन जाणार आहे हॉटेलवरती, तर त्याची वाट बघतो आता. आणि थंडी खूप आहे असं वाटतंय, म्हणजे आहेच म्हणायची जास्त, तर इकडे 10 ते 12 डिग्री सेल्सिअस पर्यंत थंडी असते, एवढं टेम्परेचर खाली जातं. तर रूम प्रॉपर अरेंजमेंट करून ठेवले तसे आम्ही. योगा पोरं आपली एवढी आहे, इथपासून ते एवढी. आणि आपण चाललो आहोत आता कुठे? अरे अक्करा माशीच्या नो नाचवतो अक्षरशः माका. ह्यांनी पण बॅग मला बेकार भरलाय ना. आता बाहेर आलो एक्झिटला आम्ही. बघा, finally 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 has been reached out. मरणाचे हॉटेल भेटेल आपल्याला. केलं आता बॅगा वरती चढवतात. आता हे टेम्पो आलेला आहे छोटासा टमटम. ते बघा, एक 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 बॅग ठेवायची. मी मांडीवर घेते, मरून दे. कोण ठेवून बसणार, ठेवून काढत बसणार आहे गोष्टी.
चेपू नको राहणे सर्व विचार.
आपला विनय आता थोडं तोंडात अपशब्द निघतात, पण चांगला माणूस आहे.
बॅगा हात काय कोणची देवा रे.
चल चल चल, चढा रे चढा, गोली का धोका नको, चढा. मी बाहेर बसतोय, बसू होईत की नाही तो प्रश्न माका. भैयाजी कैसन बा?
झोप झाली ना, झोप झाली ना, झोपलेलं नाही ना, झोपलेलं नाही.
झोपले ह्या का वातावरण कैसन बा?
बहुत बढिया, एवढी थंडी नाही.
नाही हा? अजून वेळ हा. अजून वेळ हा.
रक्त सळसळता.
टम टम मेनी टम टम. शिवाजी बिचाराची एवढ्या लवकर मान गेली तर काय करणार?
फायनल बिनल नाही टाकलं. वहिनीकडे बघू बसतो.
तुमच्या वहिनीकडे तर आम्हाला बघावं लागणार ना.
रे माझ्या
तेच म्हटलं माझ्या
जास्त कॅप्चर करू नको ब्लॉग मध्ये.
टम म्हणना आपण आलो आहे जिकडे स्टे करणार आहोत आता. आता इकडे 2 दिवसासाठी स्टे आहे आपला, हॉटेल प्रेस्टीज म्हणून हमीद. आणि साईडला मेडिकल सुद्धा आहे, चांगली गोष्ट. तर बघूया कशा प्रकारे आहे. आणि इकडचा निम्मा मुसलमान एरिया आहे.
अरे रे रे भाई, लोकेशन बघ,
आ करतो hotel Prestige, wifi, AC room सगळं अवेलेबल आहे.
मेडिकल पण साईडला.
ऑलरेडी चेक करूया, ऑलरेडी रूम सगळे बुक करून अरेंजमेंट करण्यासाठी हा रूम आहे. AC VC available आहे, सिंगल AC आहे. किती विस्कटलंय बे इले पो. पण ह्या माका अजीब वाटतं, त्यांच्या बाजूकच असा घपकन रिसेप्शनचा बा खंय टाकलं? तू हय ठेव, मी हय ठेवणार
जेवणाचा नाही ना रिसॉर्ट.
नाही. जेवणाचं नाही इकडे, मला नाही वाटत. ते सोप पण आहेत रे. हे काय ग्लिसरीन सोप आहेत,
कसले चांगले आहेत का?
दिसतात तर चांगले आहेत.
भांडी घासूची आहेत.
खोळावलं की
शॉर्टर लोक आहेत.
हर्बल ग्लिसरीन सोप चालेल मला. एवढा चांगला हॉटेल आहे तर तेवढा तरी अरेंजमेंट देतीलच ना. पर माणसाला एक साबण तेवढ्या माणसासाठी ठेवल्या नाही, सहा माणसांसाठी.
चांगलं वास चांगलं.
बिस्किट काला रे, बिस्किट बिस्किट नंतर का आता जेवण.
काची वास येता काय बघा बॅग आणि आपण चादर आपली घालायची.
हे कपल रूम नाही, हे कपल रूम नाही.
चादर आणलं.
हा, मी माझी बेडशीट आणलं.
हे कपल रूम नाही.
हे याच्यासाठी आयुष्याने गेले ते कपल रूम.
हा, तिकडे काय गेलेलं असत काय माहिती.
हे कपल रूम न खायचे चार जणांचे. पहिला माणूस दाबला हो. क्लोज हो की. अच्छा, प्रेस करू भाऊ आता. छोटी मिनी लिफ्ट आहे एकदम. वरती चाललं, वरती चाललं. हा मजबूत सगळा काम, पण फक्त रिसेप्शन जवळ अचानक आता पचला नाही बघा.